शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, एबीपी माझाच्या बातमीचा मोठा दणका, एक लाख चौदा हजार शेतकऱ्यांचा विमा कंपनीने स्वीकारला. पुढे मोठी बातमी निघते, आज राज्यात पडणार मुसळधार पाऊस, बहुतांश भागात पावसाचा येलो अलर्ट जारी, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, दूध दरासाठी शेतकरी पुत्राचे सहा दिवसापासून आमरण उपोषण, दुधाला चाळीस रुपये हमीभाव देण्याची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, अस्मानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांची पीक विमा कंपनीकडून थट्टा, हजारो शेतकऱ्यांच्या खात्यावर अगदी टटपुंजी रक्कम. पुढली मोठी बातमी निघते, दूध आणि कांदा दरवाढीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर खासदार लंकेंचा मोर्चा, कार्यकर्ते व पोलीस भिडले. पुढली मोठी बातमी निघते, केंद्र सरकार नॅनो खतासाठी देणार पन्नास टक्के अनुदान, अमित शहांकडून योजनेला सुरुवात. पुढली मोठी बातमी निघते, चार दिवसात निर्णय घ्या अन्यथा सोमवार नंतर मुंबईला होणारा दूध पुरवठा बंद करू, दुधाच्या प्रश्नावरून राजू शेट्टी आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्राला सर्वश्रेष्ठ कृषी राज्य पुरस्कार जाहीर, एकनाथ शिंदे स्वीकारणार पुरस्कार. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना देव पावला, एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पंधरा जुलै रोजी पीक विम्याची रक्कम थेट होणार जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.